एशियातला सगळ्यात मोठा ए आय इव्हेंट मुंबई टेकविक हा मुंबईमध्ये पार पडला या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगले अनाऊन्समेंट आम्ही केलेले आहेत यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केलाय ज्यात व्हॉट्सअप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सअपवर आणलं आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सअॅपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सअॅप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲवेल करता येतील एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सअप वापरतो आहे आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे हे सगळं व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल हा एक पहिला महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे दुसरी महत्वाची अनाऊन्समेंट अशी आहे की आज एनपीसीआय ज्यांनी युपीआय तयार केलेला आहे जगातला सगळ्यात मोठा टेक्नॉलॉजिकल पेमेंट गेटवे हा जो भारतामध्ये तयार झाला ज्याला ऐंशी देशांनी ज्याची सेवा घेतलेली आहे अशा एनपीसीआयचं ग्लोबल हेडक्वार्टर हे मुंबईमध्ये तयार करण्याकरता आज आम्ही त्यांना जागेचे कागदपत्र हॅण्डओवर केलेले आहेत मुंबईकरता टेक्नॉलॉजी हब म्हणून ही सर्वात मोठी अनाऊन्समेंट आहे की आयचं ग्लोबल हब किंवा त्यांचं ग्लोबल ऑफिस हे आता मुंबईमध्ये येत आहे यासोबत एक मेकॅनझीचा रिपोर्ट आम्ही आज अनव्हील केलेला आहे मेकॅनझी च्या आज हे अधोरेखित केलं आहे की टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात स्टार्टअपच्या क्षेत्रात आणि टेक लेड स्टार्टअपच्या क्षेत्रात महाराष्ट्रच नंबर वन आहे आणि दोन हजार पस्तीस पर्यंत महाराष्ट्र ग्लोबल लीडर होऊ शकतो किंवा मुंबई हा ग्लोबल लीडर होऊ शकतो अशा प्रकारचा हा मेकॅनझीचा रिपोर्ट हा देखील आज जो आहे तो आम्ही अनव्हील केलेला आहे यासोबत मुंबई ही ऑन्टरप्रेनियर्स सिटी आहे बिझनेसेस मुंबईत तयार झाली आहेत बिझनेसमन मुंबईत तयार झाली आहेत या प्रत्येकाची एक कथा आहे आणि म्हणून एक ऑन्टरप्रेनियर्स म्युझियम हे देखील तयार करण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे त्याचीही अनाउन्समेंट आज आम्ही केलेली आहे त्यामुळे एकूणच या टेकविकच्या निमित्ताने आणि शेवटची एक अनाउन्समेंट इनोव्हेशन सिटीच्या संदर्भात जी आम्ही ऑलरेडी घोषित केलेली आहे त्यासंदर्भात टीम म्हणजे टेक ऑन्टरप्रेनियर्स असोसिएशन ऑफ मुंबई यांच्यासोबत आम्ही एक करार केलेला आहे हे जे असोसिएशन आहे या असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सची एकूण टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातली जर नेटवर्क आपण बघितली तर ती जवळपास सिक्स्टी बिलियन डॉलर्स आहे त्यामुळे अशा प्रकारचे सगळे लोक या पूर्ण आपल्या ज्या इनोव्हेशन सिटी आहे या इनोव्हेशन सिटीमध्ये ते स्वतः त्याच्या प्लॅनिंग मध्ये आणि त्याच्या फ्रेमवर्कमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्राकरता प्रचंड महत्वाचा अशा प्रकारचा इव्हेंट या ठिकाणी तयार झालेला आहे